राजाधिराज सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज की जय. हरिचिया दासा हरिदाही दिशा, गुरुचिया दासा गुरुदाही दिशा. भावे जैसा तैसा हरि एक, भावे जैसा तैसा हरि एक. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता. त्या नाही मागुता जन्म घेणे, त्या नाही मागुता जन्म घेणे. जन्म घेणे लागे वासनेच्या योगे, जन्म घेणे लागे वासनेच्या योगे. तेची झाले अंगे हरी रूप, तेची झाली अंगे गुरु रूप. हरी रूप झाले जाणीव हरपले, हरी रूप झाले जाणीव हरपले. निमितू पण गेले हरीचे ठाये, मी तू पण गेले हरीचे ठाये. हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, गुरुरूप ध्यानी गुरुरूप मनी. एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी गुरु बोला.